जय गजानन. श्री गजानन महाराज लीलास्थळ यात्रेला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. या लीलास्थळ यात्रेबद्दल सन दोन हजार बावीसच्या सप्टेंबरमध्ये विचारचक्र सुरू झाले. लॉकडाऊनच्या काळात ट्रॅव्हलिंग संदर्भातील अनेक व्हिडिओ पाहण्यात आले. त्यावरून मनात एक विचार घोळत होताच की एक यूट्यूब चॅनल सुरू करावे, पण नुसतंच फिरून व्हिडिओ बनवणे मनाला पटत नव्हते. महिन्याच्या वारीसाठी शेगावला गेलो असताना कृष्णाजींचा मळा, नागझरी, मोट्यांचे शिवमंदिर, हनुमान मंदिर या ठिकाणी जाण्यासाठी कोणाला ऑटो पाहिजे आहे का असे शब्द कानावर आले आणि तेव्हाच मनात विचार येऊन गेला की असेच आणखी देखील काही स्थळं असतील, आपण त्या देखील स्थळांची माहिती मिळवू शकलो तर अजून माहिती लोकांपर्यंत पोहोचवू शकू. आणि ठरलं की श्री गजानन विजय ग्रंथाच्या माध्यमातून इतर स्थळांची माहिती मिळवायची, पण ते पुरेसे वाटत नव्हते म्हणून शोध मोहीम सुरू झाली. तेव्हा श्री गजानन विजय ग्रंथाच्या माध्यमातूनच गुगलवर श्री दास भार्गव लिखित श्री गजानन महाराज चरित्रकोश याच्याबद्दल माहिती कळली. या सर्व घडामोडी होईस्तोवर दोन हजार तेवीस मे जून महिना आला होता. प्रयत्न सुरूच होते. तेव्हा अचानक लक्षात आले की दोन मार्च दोन हजार तेवीसला माझी बहीण सौ कांचन विजयराव देशपांडे यवतमाळ हिच्याकडे जयपूर कोथळी येथील पादुका आल्या होत्या. त्यांच्या दर्शनासाठी गेलो असताना श्री देशमुख काका यांच्याशी ओळख होऊन त्यांचा मोबाईल नंबर घेतला होता. त्यांना एकदा विचारून पाहावे म्हणून फोन केला तर त्यांनी सांगितले, माझ्याजवळ एक प्रत आहे, मी तुम्हाला देऊ शकतो. दोन तीन दिवसात नागपूरहून श्री पडोळे यांच्या हातून पाठवू शकतो, हे देखील सांगितले. मग काय, श्री पडोळे दादांचाही नंबर होताच. त्यांना देखील फोन केला की ते आठवणीने माझ्यासाठी चरित्रकोशाची प्रत घेऊन येतील म्हणून. तर त्यांनी सांगितले की माझ्याजवळ देखील एक प्रत आहे, ती तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि त्याची कॉपी करून घेऊ शकता. हे ऐकूनच अतिशय आनंद झाला. त्याच वेळेस वाटले की या उपक्रमासाठी श्री गजानन माऊलींची मंजुरी आहे.
आणि मी कामाला लागलो. अशा प्रकारे महाराजांच्या लीलास्थळांचा मार्ग मिळणं, कोणाकडे कसे जायचे हे सगळं कळणं सुरू झालं. जवळपास दोन महिने हा अभ्यास पूर्ण करायला लागले. महिन्याची वारी करायची म्हणून दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला दुपारी मनात विचार आला आणि शेगावला जायचे ठरले. संध्याकाळी पाच साडेपाचला आम्ही नागपूरवरून निघालो. बाळापूर शेगाव रोडवर दहा सव्वा दहाच्या सुमारास आमच्या गाडीचे टायर गाडी खड्ड्यात आदळून फुटले. मी गाडी थोडी पुढे नेऊन रस्त्याच्या कडेला उभे केली. काही सुचत नव्हते. हा सर्व प्रकार आनंदसागरपासून दोन तीन किलोमीटर अलीकडे घडला होता. रस्त्याने त्यावेळेस एकही गाडी येताना किंवा जाताना दिसत नव्हती. आजूबाजूला शेत असल्याने सगळीकडे काळोख होता. मी, माझी बायको आणि पोरी गाडीतून स्टेपनी काढून लावण्याच्या तयारीत होतो. आमच्या आधी अजून एका गाडीचा टायर फुटला होता. ते शेगावमध्येच राहणारे होते. त्यांनी गावातून मेकॅनिक बोलवला होता. त्यांची गाडी सुधरवून झाल्यावर ते आमच्या गाडीजवळ आले आणि आम्हाला सांगू लागले की त्याच जागेवर आधी बऱ्याच गाड्यांचे टायर फुटले होते. ते पाच जण होते. ते पाचही जण मुसलमान होते. त्यातील तिघे प्रवास करून आले होते आणि दोघं मेकॅनिक होते. रस्त्याने तो काळोख आणि सुनसान जागा पाहून मनात भीती दाटून आली आणि महाराजांचा धावा सुरू केला. ते पाचही जण स्वतःहून येऊन आम्हाला मदत करू लागले. त्यांनी गाडीला स्टेपनी लावून दिली आणि आम्हाला सांगितले की गाडी हळूहळू चालवत घेऊन जा, उद्या गावात गाडी सुधरवून घ्या, असे सांगून ते निघून गेले. आम्ही हळूहळू गाडी आनंद विहारपर्यंत आणली. पोहोचायला रात्रीचे अकरा साडे अकरा झाले होते. आम्ही आनंद विहारला थांबून दुसऱ्या दिवशी सकाळी दर्शन घेऊन आल्यावर गाडीचे तात्पुरते टायर बदलवून घेतले आणि परतीच्या प्रवासाला लागलो. शेगावहून आल्यावर गाडी सर्व्हिसिंगला देऊन नवीन टायर टाकून गाडी श्री गजानन महाराज लीलास्थळ यात्रेसाठी पूर्ण तयार झाली होती. पण त्यानंतरही काही केल्या शूटिंग करायला निघणं होत नव्हतं. मग आमचे श्री विनोददादा यांच्याशी याबद्दल बोलणं झालं. त्यांना श्री साईबाबांची सिद्धी प्राप्त आहे. तर त्यांनी सांगितले की तुम्ही महाराजांना त्यांचा शृंगार भेट द्या.
बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा गुरुपुष्यामृत योग निवडला. मनाला नुसते शृंगार नेणे पटत नव्हते, म्हणून महाराजांसाठी नैवेद्य करून घेतला. बाराच्या आधी महाराजांना नैवेद्य दाखवायचा या लगबगीने आम्ही निघालो. बरोबर साडे अकरा वाजता आम्ही शेगावमध्ये पोहोचलो. महाराजांना नैवेद्य दाखवून शृंगार भेट दिला आणि प्रार्थना केली की काही चुकी झाली असेल तर क्षमा करा, लीलास्थळ यात्रा या उपक्रमाला सहमती द्या आणि तो आमच्याकडून निर्विघ्न पूर्ण करून घ्या. अशा प्रकारे श्री गजानन माऊलींचे दर्शन घेऊन आम्ही माघारी फिरलो. पंधरा दिवसांनी श्री विनोददादा आमच्याकडे आले होते. त्यावेळी त्यांनी सांगितले की महाराजांनी सहमती दिली आहे यात्रा सुरू करायला. जी कामे इतके दिवस होत नव्हती ती सर्व कामे मार्गी लागली. मग काय, चौदा मार्च दोन हजार चोवीसला महाराजांच्या मुंडगावच्या पादुका घरी आल्या आणि सोळा मार्चपासून लीलास्थळ यात्रेच्या शूटिंगला सुरुवात झाली. पहिल्या वेळेस माझे एक मित्र श्री विक्रांत महाजन हे सोबत होते. शेगाव गाठले, पण उशीर झाला होता. दर्शन छान झाले, पण प्रसाद काही भेटला नाही. तिथून शिर्डीला जायचे ठरले होते. मंदिरातून निघताना महाराजांना म्हटले, आज प्रसाद नाही मिळाला, आणि पुढे निघालो. शेगाव, शिर्डी, त्र्यंबकेश्वर करीत कपिलधारा येथे पोहोचलो. कपिलधाराला श्रीरामाच्या मंदिरात दर्शन घेऊन मग आम्ही संस्थेने बांधलेल्या तपोभूमी मंदिरात गेलो. दुपारची जेवणाची वेळ झाली होती. गाडी पार्क करून आम्ही त्या परिसरात जायला निघालो. त्यावेळेला तिथे माऊलींनी विचारलं, तुम्ही प्रसाद घेणार का? तोच आमच्या दोघांच्याही तोंडातून निघाले, प्रसादाला नाही म्हणणार का? आणि तेही माऊलींच्या. छान दर्शन झाले, प्रसाद घेतला आणि मग नाशिककडे आम्ही निघालो. निघाल्यावर असं लक्षात आलं की तिथून जवळपास पंचवीस तीस किलोमीटरपर्यंत एकही धाबा नव्हता. तेव्हा असं जाणवले की भलेही शेगावला आपल्याला प्रसाद नाही मिळाला, पण जिथे खरंच गरज होती तिथे महाराजांनी प्रसादाची सोय आपल्याला करून दिली. नाशिकला आम्हाला श्री विजय गोळेसर दादा यांची खूप मदत झाली. तिथून आम्ही सटाणा येथे गेलो. तिथे आम्ही रात्री उशिरा पोहोचल्यामुळे मंदिर बंद झाले आणि गाव छोटे म्हणून राहण्याची पण सोय नाही. पण कोणा ना कोणाला माऊलींनी आमच्या मदतीकरता निवडून ठेवलेलेच होते. तिथे आम्हाला श्री बबलू वारकर दादा यांनी मदत केली. नंतर आम्ही पंढरपूर करून अक्कलकोट गाठले. सकाळी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन निघालो तर माझ्या सोबतीची तब्येत खराब झाली. मग काय, मी आणि माझ्या पाठीशी माऊली आणि स्वामी आम्ही नागपूरकडे वापस निघालो.
येता येता तुळजापूरला थांबून कुलदेवतेचे दर्शन घेऊन तिला या उपक्रमात यश मिळू दे अशी विनंती केली. गाडी चालवायला मला एवढी अडचण नव्हती, कारण आम्ही दरवर्षी तुळजापूरला जातो. फक्त अडचण एवढीच होती की बोलायला कोणी नाही. मग काय, घरी फोन लावायचा आणि गप्पा मारत प्रवास सुरू झाला. काही मित्रांनाही त्या दिवशी त्रास दिला, तास तासभर फोनवर बोलून. फोन कानाला लावून नव्हतं बोलत, गाडीच्या हँड्सफ्रीवर चालू होता फोन, त्यामुळे रस्त्यावर पूर्ण लक्ष होते. असे करत रात्री एक वाजता घरी पोहोचलो. पुढील यात्रेचा भाग आम्ही ओंकारेश्वर आणि रतलाम असा घेतला होता. तर जाता जाता श्री दादाजी यांचे खंडवा येथे दर्शन घेऊन जाऊ असे ठरले. संध्याकाळी ओंकारेश्वरला पोहोचल्यावर श्री गजानन महाराज संस्थान येथे एकही खोली भेटायला तयार नाही. पण आज माझ्यासोबत महाराजांची भक्त होती, माझी पत्नी, आणि तिने सांगितले की आपण येथेच राहायचे संस्थानाच्या भक्त निवासामध्ये. त्यावेळेस एकही रूम रिकामी नव्हती. दिवसभराचा प्रवास झाल्यामुळे शांत झोप आवश्यक होती, कारण दुसऱ्या दिवशी पुन्हा प्रवास करायचाच होता. मग एक गृहस्थ आले, अगदी दोमकचे बाबा, जे प्रति श्री गजानन महाराज आहेत त्यांच्यासारखे दिसत होते. त्यांनीही रूमसाठी विचारले तर त्यांनाही रूम नाही, कॉमन हॉल आहे असे सांगितले. ते हॉल पाहण्यासाठी गेले आणि माझ्या पत्नीला असे वाटले की आता महाराज येऊन गेले तर रूम भेटेलच. आणि काय चमत्कार, दुसऱ्या क्षणाला सेवेकऱ्यांनी आम्हाला रूम दिली आणि नंतर ते गृहस्थही कुठे दिसले नाही. दुसऱ्या दिवशी छान दर्शन झाले ओंकारेश्वराचे आणि आम्ही रतलामकडे निघालो. रतलामला श्री निमोणकर राहतात. त्यांच्याकडे महाराजांनी दिलेला तांबडा खडा म्हणजे श्री गणेश खड्याच्या रूपाने आहेत. त्यांचे अनुभव त्यांच्याकडले महाराजांचे अस्तित्व जाणवून देत होते. तिथून आम्ही उज्जैनकडे आलो आणि दुसऱ्या दिवशी श्री महाकालचे दर्शन घेऊन परतीचा प्रवास सुरू झाला. आतापर्यंत माझ्या पत्नीने या गोष्टीत मुळीच लक्ष घातले नव्हते, का कोणास ठाऊक, पण आता यापुढे तिने सगळी सूत्रे आपल्या हाती घेतले आणि म्हणून आपल्याला पहिल्या काही भागात माझा आवाज ऐकावा लागला, त्याबद्दल क्षमस्व. मग काय, रेकॉर्डिंग हा भाग तिने पूर्ण सांभाळला. पोरी सोबत राहिल्या की व्हिडिओ शूटिंग त्याच सांभाळायच्या. मी गाडी चालक आणि व्हिडिओ एडिटर म्हणून राहिलो. असो, पण घरच्या सगळ्यांचा सहभाग लाभला या उपक्रमात. अर्थात श्री गजानन माऊली, श्री Sai Baba आणि श्री Swami Samarth पण आलेच. मग नागपूर ते शेगाव या वाऱ्या सुरू झाल्या.
भक्तगण हो, या आधीचे भाग आपण पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, यात आपल्याला सगळे भाग पाहायला मिळतील. आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.